वळल्या गाड्या, वळल्या, सुटल्या गाड्या, सुटल्या आणि फायनलचा फेरा सुटला. सुंदर अशा 10 गाड्या आणि 10 गाड्यात लढत चालवली. कोण होतो एक नंबरचा मानकरी? कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. बघूया इतिहास घडतोय का? अतिशय सुंदर आणि परत एकदा इतिहास घडला. कसं आहे?
इतिहास करावा आणि त्याची पुनरावृत्तीही करावी.
गाड्या पळल्या का नाही ते सांगा.
ओ ते लॉट बघा कुणाकडे आहे. हा हा.